नमस्कार भक्तो, आपल्या या हिंदू धर्मात उपवास, व्रत आणि संयम यांना फार मोठे महत्त्व आहे. या सर्व व्रतांमध्ये yekadashi vrat हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पण अनेकांच्या मनात एक प्रश्न असतो, yekadashi म्हणजे नेमके काय? yekadashi कोण होती? ती देवी आहे का? तिचा जन्म कसा झाला? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे पद्मपुराण, विष्णुपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण आणि स्कंदपुराणातील कथांच्या आधारावर सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता yekadashi म्हणजे नेमके काय? तर yekadashi हा शब्द संस्कृतमधील एकादश या शब्दापासून आला आहे. एक म्हणजे एक, दश म्हणजे 10, म्हणजेच काय तर yekadashi म्हणजे 11वा दिवस. चंद्रमासातील प्रत्येक पंधरवाड्यात शुक्ल व कृष्ण पक्षात येणारा 11वा दिवस म्हणजे yekadashi तिथी. आता yekadashi कोण होती? तर पुराणांनुसार yekadashi ही साधी तिथी नसून स्वयं विष्णूंपासून प्रगट झालेली दिव्य शक्ती आहे. ती देवी स्वरूप आहे. ती भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय भक्तिशक्ती मानली जाते. yekadashi म्हणजे पापांचा नाश करणारी, इंद्रियांवर विजय मिळवून देणारी, भक्तांना मोक्षाकडे नेणारी विष्णूंची प्रिय कन्या आहे. आता एकादशीचा जन्म कसा झाला, तिच्या जन्माची अद्भुत कथा आपण बघूया. प्राचीन काळी मूर नावाचा अत्यंत बलवान असुर होता. तो ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांनाही आव्हान देत असे. त्याने देवांचे यज्ञ नष्ट केले, ऋषींचे तप भंग केले, स्वर्गलोकावर आक्रमण केले. देव अत्यंत त्रस्त झाले होते. सर्व देव भगवान विष्णूंना शरण गेले. भगवान विष्णूंनी मुरासुराशी युद्ध केले. हे युद्ध हजारो वर्ष चालले. अखेर विष्णूंनी मुरासुराला अत्यंत जखमी केले. युद्धानंतर भगवान विष्णू बद्रिकाश्रमाजवळील एका गुहेत योगनिद्रेत गेले. त्यावेळी मुरासूर पुन्हा शक्ती गोळा करून आला. त्याने झोपलेल्या विष्णूंवर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. ज्या क्षणी मुरासूर विष्णूंवर हल्ला करणार होता, त्या क्षणी भगवान विष्णूंच्या शरीरातून एक दिव्य स्त्री शक्ती प्रगट झाली. ती होती तेजस्वी, दिव्य शस्त्रधारी, अत्यंत शांत आणि सामर्थ्यवान देवी. तीच होती yekadashi देवी. yekadashi देवीने मुरासुराशी भीषण युद्ध केले. क्षणात त्याचा संहार केला. मुरासुराचा वध होताच पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ शांत झाले. योगनिद्रेतून जागे झाल्यावर भगवान विष्णूंनी हे सर्व पाहिले. ते अत्यंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे देवी, तू माझ्या शरीरातून उत्पन्न झाली आहेस. आजपासून तू yekadashi या नावाने ओळखली जाशील. जो मनुष्य तुझे व्रत करेल त्याची सर्व पापे नष्ट होतील आणि त्याला मोक्ष प्राप्त होईल. म्हणून yekadashi ही अत्यंत पवित्र मानली जाते. yekadashi म्हणजे पापांचा नाश करणारी तिथी. ती विष्णूंची शक्ती आहे. ती भक्तीचा मार्ग उघडते. आता एकादशीचे व्रत आणि yekadashi व्रताचे महत्त्व काय आहे ते आपण बघूया.
पुराणांनुसार एकादशीचे व्रत केल्याने जन्मजन्मांतराचे पाप नष्ट होतात, pitrudosh शमन होतो, घरात सुख समृद्धी येते, मन शुद्ध होते. एकादशीला अन्नत्याग का केला जातो? तर एकादशीला अन्न, धान्य, तांदूळ, कडधान्य का टाळतात? कारण एकादशीच्या दिवशी धान्यात पापांचा वास असतो असे पुराण सांगते. हा दिवस इंद्रिय संयमासाठी असतो. एकादशी म्हणजे उपवास नव्हे, उपासना म्हणजे भूक नव्हे, भक्ती म्हणजे देह नाही तर आत्मशुद्धी आहे. एका वर्षात 24 एकादशी येतात. अधिक मास असल्यास 2 अधिक 1 असतात, म्हणजेच एकूण 26 एकादशी असतात. प्रत्येक एकादशीचे वेगळे नाव, वेगळे फळ, वेगळी कथा असते. एकादशी ही तिथी नसून देवी आहे, उपवास नसून साधना आहे, परंपरा नसून मोक्षाचा मार्ग आहे. जो मनुष्य श्रद्धेने एकादशी पाळतो त्याच्या जीवनात अंधार टिकत नाही. आता गरुड पुराणानुसार एकादशी आणि पितृदोष यांचा काय संबंध आहे ते आपण एका कथेमधून जाणून घेऊया. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आर्यवर्त देशात धर्मदास नावाचा एक सद्गृहस्थ राहत होता. तो स्वभावाने चांगला, दानशूर आणि देवभक्त होता. पण तरीसुद्धा त्याचे आयुष्य दुःखांनी भरलेले होते. घरात सतत आजार, व्यवसायात तोटा, मुलांचे शिक्षण अडखळलेले, विवाह जुळून येऊन तुटत होते. धर्मदास मनात म्हणे, मी कुणाचे वाईट केले नाही तरी माझ्या आयुष्यात दुःख का? एके दिवशी तो एका ज्ञानी ऋषींकडे गेला. ऋषींनी ध्यानात पाहिले आणि म्हणाले, वत्सा, तुझ्या जन्मकुंडलीत पितृदोष आहे. धर्मदास हादरला. माझ्या पितरांनी कोणते पाप केले की माझ्याकडून काही चूक झाली? ऋषी म्हणाले, तुझ्या पूर्वजांपैकी एका पित्याचा अकाली मृत्यू झाला आहे. त्याचे श्राद्ध व तर्पणविधी पूर्ण झाले नाहीत, म्हणून ते पितृलोकात असंतुष्ट आहेत. धर्मदासने हात जोडले, महाराज, यावर उपाय सांगा. माझ्या पितरांना शांती कशी मिळेल? ऋषींनी शांतपणे सांगितले, वत्सा, yekadashi vrat हे pitrudosh निवारण्याचे श्रेष्ठ साधन आहे, विशेषतः षटतिला एकादशी आणि इंदिरा एकादशी. ऋषी पुढे म्हणाले, एकादशीला भगवान विष्णू स्वतः पितृलोकाचे द्वार उघडतात. या दिवशी केलेले उपवास, दान आणि नामस्मरण थेट पितरांपर्यंत पोहोचते. श्राद्ध वर्षातून एकदाच करता येते, पण एकादशी दर महिन्याला येते, म्हणूनच ती पितरांसाठी अधिक फलदायी आहे. षटतिला एकादशीचा दिवस उजाडला. धर्मदासने पहाटे स्नान केले, सूर्याला जल अर्पण केले, पितरांचे नाव घेऊन तर्पण केले, निर्जल उपवास केला.
ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप केला. संध्याकाळी दीपदान केले. दुसऱ्या दिवशी गरिबांना अन्नदान केले. त्या रात्री धर्मदासाला स्वप्न पडले. तेथे तेजस्वी प्रकाश होता. त्याचे पितर प्रसन्न चेहऱ्याने म्हणाले, वत्सा, तुझ्या एकादशी व्रतामुळे आम्हाला पितृलोकात शांती मिळाली. आता आमचा आशीर्वाद तुझ्यावर सदैव राहील. त्या दिवसानंतर घरातील आजार कमी झाले. व्यवसायात लाभ होऊ लागला. विवाह अडथळे दूर झाले. घरात शांती नांदू लागली. धर्मदासाला कळले, पितर संतुष्ट झाले की जीवन आपोआप सुधारते. या कथेतून काय बोध मिळतो तर pitrudosh म्हणजे शिक्षा नव्हे तर स्मरण. एकादशी म्हणजे केवळ उपवास नव्हे तर ऋणफेड आहे. एकादशी व्रताने पितर आणि देव दोघेही प्रसन्न होतात. म्हणूनच मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात कारण नसताना अडथळे येत असतील तर एकदा श्रद्धेने yekadashi vrat करून पहा. कदाचित तुमचे पितर तुमच्या वाटेकडेच पाहत असतील. मित्रांनो, जर तुम्ही आजपर्यंत एकादशी केवळ उपवास म्हणून पाहिली असेल तर आजपासून ती पितरांप्रती कृतज्ञता म्हणून अनुभवून पहा. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिप्रधान कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.